तुम्ही भल्ले करता आता, नाही बोलली तरी बोलता, बोला लागेल तरी म्हणतात चला. खूपच आहे तुमचं.
मॅडम, स्टार्ट करायचं?
आगे जाओ, आगे.
स्टार्ट करायचं मॅडम?
हम्म.
चला ना दादा, करा ना, सुरू करा ना, स्टार्ट करा बरं.
स्टार्ट.
हाँ,
चला.
रोल.
मॅडम, काय म्हणाल तुम्ही जे वक्तव्य केलंय त्याच्याबद्दल?
हे पहा, मी माझे वक्तव्यावर नेहमी ठाम राहिलेली आहे. मी कोणालाही घाबरत नाही, कारण जे ओवैसीजीने म्हटलं होतं, जे छोटेनी आणि मोठेनी नेहमी हेट्रेड स्पीचेस ते देत आलेले आहे गेल्या काही वर्षापासून. आणि त्यांनी म्हटलं होतं की हिंदुस्थानमध्ये सगळे पोलीस तुम्ही हटवून द्या आणि पंधरा मिनिट आम्हाला द्या, आम्ही दाखवू की आमच्यामध्ये किती ताकद आहे. ते हिंदुस्थान आहे, त्यांना पंधरा मिनिट लागत असन, पण जे लोक इथे राहतात, जे मागासवर्गीय इथे राहतात या देशामध्ये, जे हिंदू विचारधारांना घेऊन या देशामध्ये राहतात आणि ज्या देशाच्या नावाच हिंदुस्थान आहे, त्या हिंदुस्थानमध्ये या पाकिस्तानचे जेवढेही औलाद आहे ते येऊन आम्हाला जर धमकी देत असन तर त्याला उत्तर देण्यासाठी माझा हा उत्तर, त्या उत्तरसोबत मी ठाम आहे. त्यांना पंधरा मिनिट लागत असन तर आम्हाला पंधरा सेकंडच लागत असन, एवढा नक्की आहे.
आणि लोकसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे, तर कुठेतरी हे मतदारांचं किंवा लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्या वतीने चाललेला आहे का?
काय?
ऐन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी ह्या गोष्टीवर पुन्हा आपलं स्पीच दिलेलं आहे. कुठेतरी लोकांमध्ये तेज निर्माण करण्याचा प्रयत्न करतात का ओवैसी?
त्यांनी नेहमी जर पार्लमेंटमध्ये आपण राहा पाहिलं तर तीन तलाकवर त्यांनी विरोध दाखवला आहे. त्यांनी तेहतीस टक्के महिलांना, पूर्ण पार्लमेंट एक होता आणि त्या पार्लमेंटमध्ये एकच मेंबर ऑफ पार्लमेंट असे होते ज्यांनी तेहतीस टक्के आरक्षणाला विरोध करण्यासाठी त्यांनी मोशन आणलं होतं. तर मला वाटतं या सगळी गोष्टी एक स्पष्ट होत आहे. त्यांनी राम मंदिरलाही विरोध केला, आमची बाबरी होती आहे राहणार या पद्धतीने भाषा करणारे जे हिंदुस्थानमध्ये आहे आणि पाकिस्तानवर प्रेम करतात आहे, हा हिंदुस्थान खपून घेणार नाही. पाकिस्तानला शांत करण्यासाठी आमचे मोदीजी सक्षम आहे आणि त्यांनी केला सुद्धा.
राहुल गांधी यांना सोशल मीडियावरून तिक पाकिस्तानमधून संदेश येतात आहे, शुभेच्छा देतात आहे, कसं बघताय याकडे आपण?
ते सगळ्यांना माहीत आहे की प्रेमचे संदेश, प्रेमचे पत्र पाकिस्तानवरनं राहुल गांधीसाठी आणि काँग्रेससाठी येत आहे. मला एकच माहीत आहे, जोपर्यंत काँग्रेसची सरकार होती तिथपर्यंत पाकिस्तानच्या इशाऱ्यावर काम करण्याचं काम या राहुल गांधीजींनी आणि काँग्रेसनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आता नरेंद्र मोदीजीची सरकार आहे, पाकिस्तानी लोकांचं इथे चालणार नाही.
आपण आपण जे वक्तव्य केलं होतं, या वक्तव्यावर आपण अ, अनेक राजकीय वर्तुळात चर्चा निर्माण झालेली आहे. या वक्तव्यावर आपण ठाम आहात?
मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे. हिंदुस्थानशी मी प्रेम करते, हिंदुस्थानची मातीशी मी प्रामाणिक आहे. डोक्यावर माथ्याला माती लावून आम्ही बाहेर निघतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातून आहे. जेव्हा मैदानात उतरलो, मयानातून तलवार कशी काढायची त्याच्यासाठी आम्हाला विचार करण्याची गरज नाही पडत.
धन्यवाद.
तुम्ही सगळे चहा घ्या ना. आणा रे चहा द्या मला.
मॅडम, विशेष नाही, चाळीसगाव आहे. तीन हजार अडतीस आजच्या कंडिशनला बॉर्डर सिक्युरिटीसाठी जळगावचे, तीन हजार अडतीस जळगावचे.
हा अरे बाबा, माझे वडीलच होते ना मिलिटरीचे, जीव गेले ना सैनिकांचे.
नाही.
पाणी दे मला, जाऊ.